संपन्न होत आहे. त्याग केल्याने जीवनाचा अर्थ प्राप्त होतो अशी त्यागाची मूर्ती म्हणून शेख सर, शिक्षक नेते यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्याच पदस्पर्शानं अनेक शिक्षकांच्या जीवनात अमूलाग्र अशी क्रांती घडवण्याचं महत्वाकांक्षी कार्य केलं. त्यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. सन्माननीय आमचे चेअरमन स्नेही विजय बागल सर यांनाही विनंती आहे की आपणही पुढे यावं.
शेख गुरुजी म्हणजे नगरपालिका शिक्षकांचे नेते आणि ज्यांनी अविरतपणे आयुष्यभर फक्त शिक्षकांची सेवा केली आणि आदर्श आम्हा सर्व शिक्षकांपुढं ठेवला, असे मॅडमचे असणारे सासरे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शिक्षक नेते ममुलाल शेख यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. खूप खूप आभार. आपला स्नेह तांबोळी परिवाराप्रती असाच कायम ठेवा हीच माफक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतोय. विजय बागल सर, आपणही त्या ठिकाणी उपस्थित राहोत, आपणास नम्र विनंती आहे.
मॅडम.
कोकणे मॅडम, समोर समोर पहा. मान्यवरांचे खूप खूप आभार. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मी तांबोळी आणि शेख परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ठिकाणी पंचायत समितीचे शिक्षणाधिकारी सन्माननीय लिगाडे साहेब याच्या स्वीकारावास मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद सर.
आजच्या ज्या कार्यक्रमासाठी आमचे मित्र प्रशांत ननवरे सर यांनी जी सूचना मांडली त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
धन्यवाद. यानंतर गादेगावचे शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय पद्माकर भाऊ बागल यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी तांबोळे मॅडम यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
शाही फेटा बांधून या ठिकाणी अध्यक्षाच्या वतीनं यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ, कणखर आणि खंबीर अजातशत्रू असं नेतृत्व म्हणून पद्माकर भाऊ यांच्याकडे पाहिलं जातं. शाळेच्या विकासात त्यांचा नेहमीच सिंहाचा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. क्षेत्र कोणतंही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशाला पर्याय नाही आणि यशाला निश्चितच शॉर्टकट नसतो, हेच आपल्याला पद्माकर भाऊ बागल यांच्या प्रती आपल्याला व्यक्त करावे लागेल, कारण त्यांचं कष्ट नेहमीच एक प्रामाणिक आणि सचोटीचं राहिलेलं आहे आणि त्यांच्याच शुभ कमलाद्वारे या ठिकाणी यथोचित सन्मान मॅडमचा या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा फुललेलं फुल पुन्हा फुलत नाही, एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळणार नाही. आयुष्यात हजारो लोक मदतीला मिळतील, पण चुका माफ करणारे गर्दीत मिळणार नाही आणि त्यापैकीच एक
आबा, तुम्ही थोडं पुढे या. मॅडम आले की.
आबांचाही यथोचित सन्मान या ठिकाणी शाही फेटा बांधून या ठिकाणी पद्माकर भाऊ बागल यांच्या शुभकर कमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय.
धरा.
त्याग केल्याने जीवनाचा अर्थ प्राप्त होतो अशी त्यागाची मूर्ती आणि त्यांच्या शुभहस्ते आजचा हा सत्कार संपन्न होतोय. आरशात पाहिल्यानंतर स्वतःच्या प्रतिभेबरोबर इतरांची प्रतिभा स्वच्छ असते, अशा स्वच्छ प्रतिभेचे सन्माननीय पद्माकर भाऊ बागल यांच्या शुभहस्ते आज हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. येथे जुळून येती साऱ्या आपल्या गाठी भेटी, ज्यांच्या त्यांनी बांधून घ्याव्यात आपल्या रेशीम गाठी. रेशमानं विणलेली शाल, रेशमी फेटा.
कोकणी मॅडम आहे. कोकणी मॅडम.
आठवणी हसू आणतात, आठवणी आसू आणतात, आठवण आहे तिथे आपण आहात. प्रेमाचा परिमाण असणारं फूल आहे, प्रेमाचं प्रतीक असणारं गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ आणि सुगंधित असा गुलाब पुष्पांचा हार या ठिकाणी देत उभयतांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
मॅडम, तुम्ही पलीकडे जा.
जशी जोडी शोभे शंकर आणि पार्वतीची, तशी जोडी शोभते या ठिकाणी तांबोळी परिवाराची. लग्नाला साजेसा असा हा सत्कार या ठिकाणी पद्माकर भाऊ बागल यांच्या शुभकर कमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा. पद्माकर भाऊ बागल, तुमच्यामुळेच असा हा प्रत्येक क्षण इंद्रधनुष्यासारखा भासावा असा हा इंद्रधनुष्याचा क्षण या ठिकाणी संपन्न होतो आहे.
मान्यवरांचे खूप खूप आभार. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात आनंद आठवणी, आमच्या डोळ्यात साठते पाणी.
तांबोळी मॅडम यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आज पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय लिगाडी साहेब, त्याचबरोबर गादेगाव खूप नातं आहे आणि जिल्हा परिषद शाळेवर अतिशय मनापासून प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे पद्माकर भाऊ, आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झाले. मी तांबोळी परिवाराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या ठिकाणी आधार होता ते सन्माननीय दशम मोरे गुरुजी, त्याचबरोबर बंडीशेगाव केंद्राचे माजी केंद्रप्रमुख सन्माननीय कोकणे मॅडम, गादेगाव शाळेचे मुख्याध्यापक आमचे मित्र चंद्रकांत बागल गुरुजी आणि आजच्या सत्कारमूर्ती आणि उपस्थित असणारे सर्वच या ठिकाणी तांबोळी मॅडम यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे तालुक्यातील शिक्षक, शिक्षिका, त्यांचे शेजारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करून आजच्या या ठिकाणी मी प्रस्ताविकाला सुरुवात करतो. सन्माननीय दिलशाद शौकत तांबोळी मॅडम यांचा जन्म गोंदवले या अतिशय पावनभूमीमध्ये या ठिकाणी 15 नोव्हेंबर 1966 रोजी या ठिकाणी जन्म झाला. प्राथमिक शिक्षण त्यांचं जिल्हा परिषदेच्या गोंदवले या गावामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण हे नवचैतन्य हायस्कूल गोंदावले या गावामध्ये असणाऱ्या हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यांचं 3 एप्रिल 1983 रोजी त्यांचा विवाह या ठिकाणी शेख गुरुजी यांचे चिरंजीव या ठिकाणी अब्बा यांच्यासोबत झाला. आणि खरं तर या ठिकाणी सासरला आल्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे नोकरी मिळेल की ही अशी शक्यता नसताना सुद्धा मनात कधी मॅडमनी स्वप्न बाळगलं नसेल की मी नोकरी लागेल, परंतु सासऱ्यांची असणारी दूरदृष्टी आणि प्राथमिक शिक्षकामध्ये असणारा त्यांचा दबदबा, काळात लग्न झाल्यानंतर सुद्धा पुन्हा डीएडला त्या ठिकाणी घातलं आणि त्या ठिकाणी त्यांना परत जिल्हा परिषदेमध्ये एक प्रारंभ झाला. इसबावी या ठिकाणी त्यांना सुरुवात झाली. खरं तर या ठिकाणी मॅडमला या ठिकाणी ममुलाल शेख हे त्यांचे सासरे, आम्हा सर्व शिक्षकासाठी पद्माकर भाऊ त्या काळामध्ये शेख गुरुजी म्हणजे नगरपालिकेमध्ये या ठिकाणी आवाज होता. या ठिकाणी मोरे गुरुजींना ही सगळी कल्पना आहे. आम्ही त्यावेळेस या ठिकाणी जन्मसुद्धा आमचा झाला नसेल किंवा आम्हाला गोष्टी माहीत नाही. या ठिकाणी बुटे गुरुजी ही शेख गुरुजी म्हणजे या ठिकाणी प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडणारे एक नेतृत्व म्हणजे या ठिकाणी शेख गुरुजी होते. आणि त्यांचं या ठिकाणी शिक्षकांच्या अन्यायाला वाचा फोडत असताना नगरपालिकेमध्ये या ठिकाणी शिक्षकांच्या पगार 4 ते 5 महिने झाल्या होत्या आणि त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. केवळ शिक्षकांच्या आयुष्यामध्ये प्रपंचाचा उदरनिर्वाह चालावा म्हणून त्यावेळी त्यांनी ते आंदोलन केलं आणि दुर्दैवानं त्याच आंदोलनामध्ये त्यांना त्या ठिकाणी आपला प्राण गमवावा लागला. अशा या एका महान शिक्षकांच्या असणाऱ्या या ठिकाणी सुनबाई आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. ते आम्हाला सुद्धा या ठिकाणी तालुक्यामध्ये असणाऱ्या शिक्षकांना अतिशय अभिमान वाटतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेख गुरुजींचं या ठिकाणी आपण आठवण करत असताना मॅडमला सुद्धा जर त्या काळामध्ये जर गुरुजींनी मॅडममधले जर कर्तृत्व ओळखलं नसतं तर कदाचित मॅडमला चूल आणि मूल यामध्ये राबावं लागलं असतं. परंतु गुरुजीच्या एका दृष्टीमुळं आज या ठिकाणी तांबोळी परिवाराला हे अतिशय आनंदाचा क्षण आज या ठिकाणी मिळतोय. मॅडम म्हणजे या ठिकाणी अतिशय सहनशील असणाऱ्या, कमी बोलणं आणि आपलं काम जास्त करणाऱ्या, कधी कुणाचं उणं कधी मला वाटतं कधी काल आपण काम आणि आपलं भलं अशा पद्धतीनं काम करणाऱ्या या तांबोळी मॅडम आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. प्रपंचाचा गाडा अतिशय सार्थपणे या ठिकाणी त्यांनी विठ्ठल कारखान्यामध्ये कामाला असताना आणि या दोघांनी या ठिकाणी असणारी त्यांना 3 मुली आणि 1 मुलगा अतिशय म्हणजे जुन्या काळामध्ये आज या ठिकाणी काम करत असताना मध्ये काम करत असताना घरामध्ये या ठिकाणी मॅडमनी जी मुलांना शिकवण दिली, आज तिन्ही मुली या ठिकाणी उच्च उच्च शिक्षित आहे. थोरली मुलगी या ठिकाणी यास्मीन ही MA B.Ed असून या ठिकाणी आज अबॅकसचे क्लास या ठिकाणी चालवते. त्याचबरोबर 2 नंबरची मुलगी परवीन ही MCA या ठिकाणी शिक्षण घेऊन आज जिओ कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आज त्या ठिकाणी काम करते. त्यानंतर शिरीन नावाची मुलगी MCom होऊन आज या ठिकाणी स्वतःचा क्लास आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ती निपुण आहे. आणि त्याचबरोबर शेवटचा मुलगा तो या ठिकाणी मुराद आज या ठिकाणी MCom होऊन आज BSNL मध्ये या ठिकाणी अकाउंट ऑफिसर म्हणून या ठिकाणी काम करतोय. माणसाच्या आयुष्यामध्ये अजून काय असावं की मुलं शिकली, सवरली आणि आपल्या हातपायामध्ये उभा राहिली, याच्यापेक्षा आईवडिलांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा क्षण कोणता असू शकत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी ही अतिशय मुलं शांत स्वभावाची आहेत. माझा आणि मॅडमचा जसं बघतोय आम्ही वाखरी असल्यापासून इसबावीमध्ये आणि जवळजवळ या ठिकाणी 27-28 वर्ष आम्ही बघतोय की मॅडमनी या ठिकाणी काम करत असताना आपलं काम आणि मी याच्या पलीकडे आपण कधी बघितलं नाही आणि अनेक मुलं या ठिकाणी घडवण्याचं काम केलं. या ठिकाणी आमच्या वाखरीतला कृष्णा तेलंग असेल, आज या ठिकाणी व्यावसायिक क्लास घेतोय आणि तो आज पुण्यामध्ये, परंतु मॅडमच्या एका फोनवर आज त्यांना आपलं काम बाजूला सोडून या ठिकाणी मॅडमच्या प्रती येण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम मॅडमच्या हातून या ठिकाणी झालेलं आहे. सुंदर अक्षर हा दागिना आपण म्हटलो, परंतु खऱ्या अर्थानं तांबोळी मॅडम यांचं अक्षर बघितलं तर कम्प्युटरला सुद्धा फिकं वाटेल अशा पद्धतीचं अक्षर म्हणजे या ठिकाणी तांबोळी मॅडमचं अक्षर आहे. जसे मोरे गुरुजी या ठिकाणी आहेत, अनेक कागदपत्र या ठिकाणी करायचे असतील तर आम्ही आपण देण्याचं काम मॅडमकडे द्यायचो आणि मॅडमने अतिशय सुंदर अशा पद्धतीनं ते काम करायचं आणि अशा पद्धतीनं मॅडमने काम करत असताना साधी राहणी, उच्च विचार आणि शाळेविषयी असणारं त्यांचं प्रेम या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. अशा या मॅडमचा या ठिकाणी मुलात मूल होऊन मिसळणं हे मॅडमचा या ठिकाणी स्वभाव आहे आणि त्यामुळेच आज या ठिकाणी 37 वर्षाच्या सेवेनंतर सुद्धा या ठिकाणी मॅडमना जी काही पोचपावती मिळाली आहे ती या ठिकाणी त्यांची मुलं उच्च शिक्षित झाली आहेत. त्यांना इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्यांना टेन्शन अशा प्रकारचं असणार नाही. आणि खरं तर कोरोनाच्या काळामध्ये व्यासपीठावर सगळ्यांना सांगू इच्छितो की मलाही त्यांच्याकडे जाण्याचा योग कधी कधी आला भाऊ, आणि घरी गेल्यानंतर मी बघितलं की कोरोनाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी गजर कीर्तनाचा झी टीव्हीला कार्यक्रम चालतो. तर 6 वाजल्यापासून 9 वाजताय. मग मॅडम म्हणलं, मी म्हणलं मॅडम हे कसं काय तुम्ही ऐकताय? साहजिकच माझ्या मनामध्ये प्रश्न आला. तर मॅडम म्हणले की ते महाराज जे सांगतात त्यांच्यामधून जे काय दृष्टांत मिळतात ते दृष्टांत अतिशय मला आवडतात आणि म्हणून मी काम करत करत हे 3 तासाचे कीर्तन मी ऐकते. म्हणजे अशा पद्धतीनं सर्व धर्मावर या ठिकाणी प्रेम करणारे आणि त्याच्यामधून आपलं जीवन व्यतीत करणाऱ्या अशा या तांबोळी मॅडमच्या जीवनाचा परिचय या निमित्तानं मी आपणा पुढे थांबवतो आणि एवढंच या निमित्तानं प्रस्ताविकामध्ये थांबवतो. धन्यवाद.
सारलं ते ग्रंथ आणि पुस्तकातून कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकेतून. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी मॅडमच्या अव्याहत जीवनाची या ठिकाणी कहाणी या ठिकाणी आपण विशद केली. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदय स्नेह दाटतो. पंढरपूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी सन्माननीय मारुती लिगाडे साहेब यांचा यथोचित सन्मान चिरंजीव
अध्यक्ष म्हणून तुमचं आधी पाहिजे.
हा घ्या. मुराद तांबोळी यांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान करावा. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. असा स्नेह आपण कायम ठेवा हीच पांडुरंगचरणी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतोय. सन्माननीय पद्माकर भाऊ बागल, शाळा व्यवस्थापन समिती गादेगाव यांचे माजी आमिर आतार यांना विनंती आहे की आपण भाऊंचा यथोचित सन्मान करावा. आमिर आतार ज्या ठिकाणी असतील त्यांना विनंती आहे की आपण भाऊंचा यथोचित सन्मान करावा. की आपण करावा. आसिफ तांबोळे ज्या ठिकाणी असतील त्यांनी या ठिकाणी मोरे गुरुजींचा यथोचित सन्मान करावा. बुके देऊन या ठिकाणी मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान. कन्या त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. यानंतर आमच्या आधारवर गादेगाव शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय चंद्रकांत बागल गुरुजी यांचा अशी त्यांना विनंती आहे. यानंतर आमचे सन्मित्र पंढरपूर तालुका सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्मित्र विजय बागल गुरुजी यांचा विजय बागल सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व अतिथीगणांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदी झाल्या दाही दिशा हृदय स्नेह दाटतो. 37 वर्षांची अभ्यास सेवा नम्रतेने या ठिकाणी पार करत ज्यांनी सर्वांचं जग जिंकलं अशा तांबोळी मॅडम यांचा यथोचित सन्मान. इंद्रधनुष्यानं सप्तरंगाची उधळण करावी, वसंतानं बहरून जावं आणि मोरानं पिसारा फुलवून नाचावं अशा या प्रफुल्लित वातावरणात तांबोळी दाम्पत्याचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मान मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे.
मान्यवरांचे खूप खूप आभार. या कार्यास येऊन केले मोठे मन, तुम्हीच आहात आमचे धन, तुमच्या स्वागतास आले हे अनमोल क्षण. या ठिकाणी तांबोळी दाम्पत्याचा यथोचित
स्माईल ठेवा जरा सगळे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं
गंभीर फोटो यायला लागले.
धन्यवाद. Perfect place to life, education gives a holy power to fight. Shaurya Gajare संपन्न होतोय. शौर्याला विनंती आहे की आपण आपला उत्तेजनार्थ या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.